प्रभू रामचंद्राचं हे रामराज्य. अरे, तुमचा मंत्री विधान परिषद मध्ये रमी खेळताय, काय संदेश द्यायचा आहे? भारतरत्न सचिन तेंडुलकर रमीची जाहिरात करताय. कसले भारतरत्न? आमचा गोर गरीब चूर चूर करून मरताय. प्रचंड मेहनतीनं जगून जगून पाहतं, पण जगता येत नाही. साधा पोराचं दप्तर घ्यायचं म्हटलं तर 10 डाव विचार करावा लागतं. ही कष्टकरी, काम करी, मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ. हा पैसा जो उद्योगपत्याच्या घरात चालला आहे, श्रीमंत मालदार उद्योगपत्याच्या, लहान उद्योगपती नाही, मालदार उद्योगपत्याच्या घरी चालला, तो पैसा गरिबापर्यंत आणायचा आहे. लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतोय अर्थभेदाची आहे, जातीभेदाची नाही, धर्मभेदाची नाही, पैसों की लढाई है. अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो बच्चू कडू लड़ना नहीं, मरने को भी तैयार है. हम मरने को भी तैयार है, हमें कोई परवाह नहीं है. अगर ऐसे बहाने में अगर मौत भी आ जाती है तो हंस हंस कर स्वीकारने वाला है बच्चू कडू. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तयार व्हा. आपल्या सर्वांना शाबासकी देतो, धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, मी कामगार म्हणून इथं एकत्र झाले. लहान लहान उद्योजक पाहिले आपण, हे पानटपरीवाले काय हाल असं यांचे त्यांना माहित. इथं फक्त 20%च लोक जगताय, बम पैसा कमावून राहिले असं आहे. एवढा पैसा का पावळ्यानं ओढा लागतं त्यांना. आपण पावळं वळून सहाले रुपये हाती येत नाही आणि त्याला पैसा पावळ्यानं ओढावा लागतं. लढाई पैसों की है भैया. वो झंडा दे के राजकारण कर रहे हैं, कहीं हरा झंडा, कहीं भगवा झंडा, कहीं नीला झंडा. हम झंडा लगाकर राजकारण करने वाला नहीं, पैसा देकर राजकारण होगा. वही सत्ते पे बैठेगा जो काम के हिसाब से दाम मिलेगा तभी मिलेगा, तभी पैसा, तभी सत्ता होगी. अगर काम है और दाम नहीं मिलेगा तो लढाई आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भूमिकेतून सरकार कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही. सरकार हमारे लिए खड़ा होना चाहिए. सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. उद्योगपत्यांसाठी 7.5 लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीनं कमावलं भाऊ. पेट्रोल आणि डिझेल कंपनीनं देशातले, सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे, सगळ्या जगात भाव कमी झाले, पण भारतात भाव वाढले 40%. आणि हे सगळे पैसे 7 कंपनीवालेल्या हातात गेले. 7 लाख करोड रुपये. हे एका इकडे लुटाचं, आता एसटीचं भाडं वाढवलंय. म्हणजे बहिणीला मोफत दिलं, एसटी मोफत, आणि भावाकडून तिकीट डबल. भावाला लुटाचं आणि बहिणीला मोफत द्यायचं, नवीन धंदा सुरू केला. म्हणजे 2 केळ्याच्या बाबतीत 10 रुपये वसूल करायचे आणि केळं दोनच हाती द्यायचे. वा बे सरकार.
म्हणून आता आम्ही पेरलं तर खरी, पण भाव कसा भेटणार आहे? भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही. येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो ट्रेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि म्हणून तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापला पार्टी आपल्या घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे, कारण ही गरिबाची लढाई आहे. 1000 रुपये वाढवले भाऊ दिव्यांगाचे, पैसा कोणाच्या घरी गेले रे? गरीबाच्या घरी गेला.